नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज आहे पाडवा. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर हे नवीन वर्ष तुम्हाला खूप छान समृद्धीचं आणि आनंदाचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर माझं आज बघा पाडवा असला की आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करायचा असतो. शेवाळ्याचा भात हा मेन नैवेद्य असतो आमच्या इकडे तरी बरं का. म्हणजे नवीन आम्ही शेवाळ्या करून आणतो आणि पाडव्याला त्याचा नैवेद्य करतो. तर स्वयंपाकाचं सगळं मी आवरून घेतलेलं होतं आणि इथं आता आरूची वेणी घालायचं चालू आहे. तर तिला सागर वेणी घालायची होती दोन्ही साईडनं मध्ये भांग पाडून. तर ती म्हटलं चला पटपट अशी तिचं पण आवरून घेऊया. तिला काय आज वेणी घालायची नव्हती, फक्त पूर्ण सागर वेणी घालायची होती. माझं पण मी आवरून घेतलेलंच होतं आणि आरूचं आवरलं का वरदने पण त्याचं त्याचं आवरून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कशा पद्धतीने पाडवा साजरा करता, गुढीपाडवा, ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडे आपलं असं साध्यासुध्या पद्धतीनं आम्ही पाडवा साजरा करतो. तर आपलं मराठी नववर्ष आजपासून चालू होतं. झाडांना वगैरे पालवी फुटलेली असते चैत्रात बघा. तर वरद पण इकडं आवरत होता. तर एक साईडचं मी वेणी घालून घेतलेली आणि आता एक साईडची फक्त राहिलेली. तर छान केस धुतलेले होते आरुषी, त्यामुळे सिल्की झालेले होते. तर छान वाटतात असे केस. तर आज पाडवा आहे म्हणून छान असं तिनं केस वगैरे धुवून घेतलेले. तर इथं आता या साईडची सुद्धा वेणी माझी होत आलेली आणि नंतर मग गुढीची पण तयारी करायची आहे. लवकरच आम्ही गुढी उभा करतो, म्हणजे 8च्या आत, 8 वाजायच्या आतच गुढी उभा करतो. इथे सगळीच आम्ही तशी करतो दरवर्षी. आणि साडी काय मी रात्री वरती काढून ठेवलेली, साडी ब्लाऊज पीस पण सगळं आता ते बाहेर नेऊन ठेवायचं. तर छान अशी मी इथं रांगोळी काढलेली आहे दारापुढे गुढीपाडव्याची. तर कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. तर इथं साडी, ब्लाऊज पीस, हार काढून ठेवल्यानंतर हा तांबडा तांब्या, नंतर याच्यामध्ये खाऊची पानं आहेत, 1 रुपया, सुपारी, हे सगळं लागतं गुढीला म्हणून हे इथं काढून ठेवले. सुतळी वगैरे बांधायला तर ते सगळं इथं मी काढून ठेवलेलं आहे. सगळं साहित्य इथं मी घेतलेलं आहे. साडी वगैरे, साडी जी आहे ना आम्ही गुढीला जी नेसलेली नाही नवीन अगदी ती साडी आम्ही गुढीला वापरतो. तर इथं वरद पण मदत करू लागत होता. तर आरू पण आवरून तयार झालेले. देवपूजा माझी इथं झालेली आहे. देवपूजा वगैरे मी लवकरच आज आवरून घेतलेलं होतं. नैवेद्यासाठी इथं ताटसुद्धा तयार करून ठेवलेलं आहे. तर इथं बघा इथं हा नैवेद्य म्हणजे डाळ, गूळ, नंतर वेलची पावडर आणि कडुलिंबाचा पाला जो आहे तो राहिलेला आहे. कटाची आमटी, शेवाळ्याचा भात, पोळी, कुरवडी, भातोडी हे सगळं इथं केलं आहे. गूळ, खोबरं आणि याच्यामध्ये भात आहे कुकरमध्ये केलेला आहे. त्याच्यानंतर इकडं गुळवणीसुद्धा केलेली, बघा इथं गुळवणी केलेली. आणखी याच्यामध्ये कटाची आमटी केलेली आहे. पोळ्यांसोबत छान लागते, खूप मस्त लागते ही आमटी, अगदी झणझणीत आम्ही करतो. आणि ह्या घरच्या आपल्या रानातल्या गव्हाच्या पोळ्या केलेल्या आहेत. पहिल्यांदाच आज डायरेक्ट पोळीच मी इथं केलेली आहे. तर इथं गुढीची तयारी चालू आहे. हे आहेत वरद आहे, आरू पण मदत करू लागते. आणि कडुलिंबाचा पाला पण आम्ही गुढीला लावतो. तर इथं हे सगळं इथं घेतलेलं आहे. तर मेन जो नैवेद्य असतो ना तर तो म्हणजे हरभऱ्याची डाळ भिजवलेली, कडुलिंबाचा पाला, गूळ आणि वेलची पूड हे मिक्स करून आम्ही वाटीमध्ये तो प्रसाद जो आहे तो मेन असतो आज पाडव्याला, तर तो आम्ही घेतो. ते म्हणतात ना कडुलिंबाचा पाला पाडव्याने गोड केला, तर त्याच पद्धतीनं. आणि तो नंतर आम्ही सगळे खातो, त्याचाच आज खूप मान असतो. आणि शेवाळ्याचा भात, याचा गोड शेवाळ्याचा भात करतो, खीर नाही भात करावा लागतो. तर इथं गुढी बांधायचं पण चालू आहे आणि छान अशी गुढी आता इथं तयार होते. नंतर आम्ही इथं उभा करणार आहोत. तर काठी आम्हाला थोडीशी कमी वाटत होती म्हणून आम्ही खालच्या साईडला दुसरी काठी त्याला जोडलेली आहे आणि उंची वाढवून घेतलेली आहे. तर माझी पण धावपळ चालू होती आत बाहेर, कारण बघा पुरणाचा स्वयंपाक असला की गडबड असतेच. नंतर सणासुदीला आपल्याला सगळंच म्हणजे देवपूजा वगैरे सगळं वेळेत करावं लागतं. तर गुढी कुठं उभा करायची हे त्यांना मी विचारत होते आणि तिथे मला रांगोळी काढून घ्यायची होती. तर त्यांनी जागा फिक्स सांगितली मला आणि आता तिथं त्यांचं होतं तोपर्यंत इकडे मी रांगोळी पण काढून घेते. तोपर्यंत इथं मी बाहेर नैवेद्याचं ताट, नंतर आपलं आरतीचं ताट सगळं इथं आणून ठेवलेलं आहे. बघा इथं सगळं आणून ठेवलेलं आहे. नारळसुद्धा आम्ही गुढीला फोडतो आणि इथं रांगोळी पण पटपट अशी काढून घेते. तर छोटीशी गुढीला मी मोठी रांगोळी कधी काढत नाही, छोटीशीच काढते, तेवढीच म्हणजे आपल्या गुढीची काठी जी इथं आहे ना तेवढीच रांगोळी मी काढते आणि तेवढीच छान पण वाटते. तर इथं माझं रांगोळी काढायचंसुद्धा चालू होतं. 5 बोटाने मी आज रांगोळी इथं काढत होते. 2 बोटाने, 5 बोटाने दोन्हीही पद्धतीने मला रांगोळी काढता येते. आणि इथं हे चालू होतं यांचं तांब्याला म्हणजे स्वस्तिक काढायचं चालू होतं तांब्यावरती कुंकवाने. तर खूप छान स्वस्तिक काढलं आहे बघा. आणि हे आहे तर तोपर्यंत गुढी उभा करून घ्यायची होती मला, म्हणून गुढीची. आणि दरवर्षी आम्ही गुढी जी आहे ती 8च्या आतच उभा करतो, तसंही आमचं ते टायमिंगच आहे.
तर इथं आता रांगोळी पण माझी होत आलेली होती आणि रांगोळी काढल्यानंतर आता गुढी फक्त उभा करायचं बाकी होतं. तर आता सर्वात पहिल्यांदा इथं मी पूजा रांगोळीवरती हळदी कुंकू टाकून घेते आणि गुढी उभा करायला आता मदत करते जरा. बघा इथं आता गुढी उभा केलेली आहे, छान अशी डोलायला लागली बघा घराच्या वरती. उंची थोडी कमी होती म्हणून आम्ही खाली काठी जोडली दुसरी. तर वरत दाखवते बघा खाऊची पानं. तर इथं मी गुढी धरायला मदत करत होते आणि हे यांचं बांधायचं पण चालू होतं. तर दोन ठिकाणी गुढी छान पॅक अशी बांधलेली आहे यांनी आणि आता वरद पण खुश झालेला आहे बघा. तर आता इथं अगोदर पूजा करून घेते गुढीची आणि छान असं म्हणजे सणासुदीला वातावरण घरातलं खूप छान असतं, अगदी प्रसन्न वाटतं आणि आपण हौसेने श्रद्धेने करतो. तर मला तर सण आवडतात. आपण सणाला बघा बायकांना काम वाढीव असते. कुठलाही सण असू द्या, दिवाळी, दसरा, कुठलाही सण असू द्या, गौरी गणपती, बायकांना काम आहे ना ते वाढीवच असते. तरी पण हौसेने आपण करतो, कारण मराठी सणांचं हे म्हणजे खरंच कौतुक आहे, ते मनापासून करू वाटतात. तर आरूसुद्धा मदत करत होती. तर इथं आता माझी पूजा झालेली होती, आरूला पण ओवाळायला लावलं, तिनं पण ओवाळून घेतलं. तर प्रसाद वगैरे तिथं ठेवलं, सगळं ठेवलेलं आहे मी आता. पान सुपारी 1 रुपया, नंतर गूळ खोबरं, नंतर तो आपण कडुलिंबाचा नैवेद्य केलेला तो, नंतर पुरणपोळीचा पण नैवेद्य दाखवला. तर वरद इथं नारळ फोडायला लागलेला आहे. तर वरदनं नारळ फोडला आता, तर नारळ पण फोडून झाला. आता इथलं गुढीचं सगळं झालेलं आहे. प्रसाद वगैरे दाखवून सगळं झालेलं आहे. आता नारळ इथं नारळ ठेवला की झालं. तर आता आरू आणि वरद पायासुद्धा पडले गुढीच्या आणि आरू आता प्रसाद वाटायला लागलेले.
तर आरू स्वतः पण खाणार आहे. आणि इथं आता आम्ही पाडव्या दिवशी ना जे काही वाहनं आहेत त्यांची पूजा करतो. तर यांची गाडी काही इथं नव्हती, ते गेले आहेत, त्यांना लेट होत होतं, त्यांचं गाडी पूजन झालं आणि ते गेले. तर इथं आता वरद आरूची सायकल स्कूटी आहे, तर त्यांना आपलं फडक्याने पुसून घेत आहेत दोघंजण आणि नंतर मग पूजन करणार आहेत. तर माझं आता कपडे झालेले, स्वयंपाक झालेला, देवपूजा झालेली, गुढी उभा करून झाली. आता फक्त भांडी तेवढी राहिलेली होती. तर भांडी खूप पडलेली होती. पुरणाच्या स्वयंपाकाला भांडी बघा भरपूर पडतात. तर मग भांडी मी बाहेरच पाणी होतं चालू, तर तिथे धुवून घासून घेणार होते. आत बेसिनवरती एवढी भांडी खूपच राडा उठतो, म्हणून मग बाहेर मी घासणार होते. बाकी सगळं काम झालेलं होतं. भांडी झाली का मग माझं सगळं 10 वाजेपर्यंत माझं सगळं काम झालं. लवकरच मी उठलेले, पुरणाचा स्वयंपाक होता म्हणून, त्यामुळे सगळं काम पटपट झालेलं आहे. तर आता पुसून झालेलं आहे मुलांचंसुद्धा आणि आता ते पूजा करून घेतील वाहनांची. फुलं वगैरे त्यांनी जास्वंदीची तोडून आणलेली होती. आरतीचं ताटसुद्धा केलेलं होतं. तर आरुने स्कूटीवरती छान असं स्वस्तिक काढलेलं. तर दोघांचं इथं चालू आहे. माझं आतलं फरशी वगैरे पुसायचं चालू होतं, तोपर्यंत त्यांचं इकडं हे चालू होतं. तर आरुने छान असं इथं स्वस्तिक पण काढायला चालू केले आणि पूजा करून घेते. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.